आगरी कोल्यांना माझे बंधवाना, जो कोणी नडल त्यांचा वाटोला भयल.
त्यांचा वाटोला भयल.
तर चला, हाय गाईज, तर सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आता आपण जाणार आहोत गणपती बाप्पाच्या दर्शनाला. तर चला, तुम्हाला मी दाखवतो कोण कोण आहेत ते. आणि आता मी पहिले घेतो जेवून. जेवण झाल्यानंतर आम्ही निघणार. निघणार तो किती वाजता निघणार ते गॅरंटी नाही. तो परत काय होतो काय नाही ते पण मी तुम्हाला दाखवतो. तर अजून फिक्स नाही, फिक्स झाला तर निघणार, नाहीतर नाही. तर चला, तुम्हाला मी दाखवतो पुढे. हाय गाईज, तर आता मी घेतलं जेवायला. तर चला, तुम्हाला मी दाखवतो काय काय केलं आहे आज आमच्या इकडे जेवायला. तर चला, वरण भात, चण्याची भाजी आणि मीठ मसाल्याचे पोले. तर चला, आता आपण घेऊ जेवून, मग नंतर भेटू आपण पुढे. तर माझं झालं जेवून, आता मी निघलो, आता बसलो रिक्षात. आता बघू, झाला आहे आमचा, माझ्या मित्राचा पण फोन आला होता, रविवारी कोलेलीच्या जत्रेला जायचं आहे बोलतो. जत्रेला नाही, नवस आहे त्याचा, तो नवस फेडायला जायचं आहे. आता बघू, आता आम्ही ठरवलं पाच मंदिरला जायचा. तर बघू, तो आता घेतो हाफ डे. हाफ डे घेतला का तो मला फोन करेल, झाला तर मग आम्ही निघणार. चला, झाला जुगाड. तिथे मस्त पाच मंदिर आहेत, एकदम मस्त वाटणार तिथे. चला, तुम्हाला पण दाखवेन मी. तर आता आम्ही निघलोय. बघा आता कोण कोण येतो, तुम्हाला दाखवतो. निघलेलो, परत आलो, असा सारखे झाला. तर चला, तुम्हाला मी दाखवतो आता, ते येतात. चला, तर आता भेटू ते आल्यावरच. हे एक शटर आहे. तर आता आम्ही निघलो, आता आम्ही जाणार आहे पहिला नेरळचा एकविरे मातेचं दर्शन घ्यायला, तिथनं डायरेक्ट नडालला, नडालशी मग डायरेक्ट महडचा गणपती आहे ना, तिथे जाणार. तर तिथनं आम्ही डायरेक्ट घरी. चला, तुम्हाला दाखवतो आता आम्ही काय काय, कुठं काय काय होईल ते पण दाखवतो आता. चला. मंदिराच्या इथे घरामध्येच आहे. तर चला, तुम्हाला दाखवतो मी आता. तर आम्ही आत्ता पोचलोय, तर तुम्हाला दाखवतो. तर चला गाईज, आता आम्ही निघलो इथून नेरळशी एकविरा मंदिरच्या इथून. तर आता दाखवतो पुढं, आता आम्ही जाणार आहे नडालला. चला. जाम ट्रॅफिक होती कर्जतला खूप. तर आता भरपूर ट्रॅफिक आहे, त्याच्यामुळे ब्लॉग घ्यायला जमलं नाही. चला.
चला तर आम्ही आता ट्रॅफिकमधून निघलेलो आहे. तर आता तुम्हाला मी पुढे जाऊन दाखवतो. ज्यूस प्यायला आलेलो आहे आम्ही आता. चला तर गाईज, ज्यूस पिऊन झालेलं आहे आता. आता आम्ही निघतो नडालच्या दिशेने. ज्यूस पिऊन झाला ना, डायरेक्ट आम्ही एंट्री केली नडालच्या पाच मंदिराकडे. तर आम्ही आता पोचलो आहे मंदिराकडे. तर आता गाडी पार्किंग केली का मग डायरेक्ट आम्ही दर्शनाला जाणार. चला, तुम्हाला दाखवतो. गाईज, आम्ही आता आलेलो आहे नडालला, दाखवतो. तर आम्ही आता एंट्री केलेली आहे, तर तुम्हाला दाखवतो आता आतमध्ये गेलो. तर आता आम्ही आलेलो आहे मंदिरात, पाच मंदिरात. पहिला लागतो साईबाबा. तर आमचं झालेलं आहे सगळं दर्शन बिर्शन घेऊन. तर आता आम्ही निघू जायला, घरीच जाऊ आता, गणपतीच्या पाया पडायला नाही जाणार. तर आता बघू, चला तुम्हाला दाखवतो पुढे गेलो. गाईज, आम्ही आता निघालेलो आहे. एवढे सुंदर मंदिर आहेत ना पाच, तर खूप सुंदर आहेत. तुम्ही बिनधास्त जाऊ शकता, तिथे कुठली लाईन नाही लावायला लागत. तर आता आम्ही निघालोय नडालवरून, तर आम्ही चाललोय महडच्या गणपतीला. तर आम्ही तुम्हाला दाखवतो, चला. गणपतीला जायचं का नाही? मग डायरेक्ट पलसदरीला जाऊ ना, पलसदरीला जाऊ ना मग. आता कशाला गर्दी असेल? चांगलं जायचं का? गर्दी आहे का काय वडापावला? बाबा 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 बाबा, भरपूर दोन्ही साईडनं पॅक झालेलं आहे. तर आता वडापाव भेटणं पण मुश्किल है भाई.
डायरेक्ट शो करतो आता आपण. चला हाय गाईज, तर आता आम्ही नडालशी आलो. आम्ही महड पालीला नाही गेलो, डायरेक्ट घरीच आलो. बरं, कारण मच्छीला जायचं होतं ना, त्याच्यामुळे आम्ही डायरेक्ट घरीच आलो. तर आता आम्ही चाललो विठ्ठलवाडीला. विठ्ठलवाडीवरून आम्ही मोबाईलचं काम, एक बॅनर छापायचे आणि हे करायचे. आईस्क्रीम खाऊन आम्ही परत डायरेक्ट घरीच. आणि उद्या आम्ही चाललोय मांढरदेवी वाईला, ते पण तुम्हाला ब्लॉग येईल. हाय गाईज, एकविरा मातेचं दर्शन घेऊन आम्ही गेलो होतो नडालला. नडालवरून थकलो जाम, नंतर जाणार होतो महड पालीला, कॅन्सल केला. तिथून घरी आलो. मच्छीला पण जायचं होतं ना, त्याच्यामुळे आम्ही घरी आलो. तर घरी आलो, आता इथेच मी एंड करतो. चला, लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथेच एंड करतो ब्लॉग. चला.